हा कितवा ब्लॉग?
दोन तीन चार पाच
हम्म?
पाण्याला जाताना का
छे मम्मी मम्मी इशू
कुठे गेलेलं गे?
ते कपडे धुवून.
कपडे धुवून इलं?
हो, अगं नंतर मग गर्दी होते ना.
हा. हा.
जा जा, मला व्हिडिओ करताय.
होय, जातो.
काय मी काय करू?
तुला करते.
आणि आता आम्ही ना पाणी आणायला आलोय आणि ही आमच्या पप्पांची बहीण लागते. होय ना, बहीणच लागतं ना? हम्म.
लय नाचते
आते लागतं. हा, आते लागतं नात्यात. किती छान घर केलंय मस्त नवीन.
जा आतमध्ये बघा.
हम्म. त्यांचं हे आणि हे किती मेंटेन ठेवलंय सर्व व्यवस्थित. इथे सोनचाफा बघ.
काय इथं फुलाची बघा.
अळी हे बघ, सोनचाफ्याचं झाड आहे. किती मस्त चाफा धरलाय. वरती फुलं पण छान लागली आहेत. इथे सोनचाफा आहे. ही कसली आहेत ते झाडं?
ते कसले काय सदाफुली सारखीच आहे, पण ती पिवळ्याच नाही.
अच्छा. आणि हे ह्याच ना आपट्याचं झाड ना?
काय होय काय
आपट्याचं झाड आहे.
मम्मीकडे जायचंय, मावशी इथं.
वाव. हे सीताफळचं झाड. हे सुपारीचे ना झाड?
सुपारी.
हम्म. छान केले सुपारीची पण हे बाग मस्त.
हे चिकूचं झाड आहे.
हे चिकूचं झाड आहे. हे बघ कशा धडपडतं पण. हे चिकूचं झाड आहे.
हे बघ, इथून नको, इथे चिक्कू आहे.
हम्म.
हम्म?
छोटे छोटे चिकू पण लागलेत.
चिक्कू
हम्म.
तो बघ तिथे तोडायचं नाही वा.
आणि इथे ही काजूची बाग केली आहे. आणि इथे मस्त काजूची बाग केली आहे. आता काजूचा सीझन संपला. घराजवळ झाडं छान मस्त असं वाटतंय.
हम्म.
आणि इथे जांभळाचं पण झाड आहे. ते जांभळं धरली आहेत. दिसली?
चल.
हम्म.
हे बघ.
दिसली.
हे जांभळाचं झाड आपलं बाहेरच आहे. हो, केवढी जांभळं आहे, काढायला नाही जमणार. आणि ही गावाकडची खोप, लाकडं पावसासाठी भरून ठेवली जातात ती. आणि बघ इथे छोटे छोटे टोमॅटो लागले आहेत मस्त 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 झाड लावलंय. पत्त्याची झाडं आहेत. खूप सुंदर असं ठेवण आहे.
इवू.
मला नाही माहिती.
आणि ह्या टँकमध्ये धरणावरचं पाणी सोडलेलं आहे, ते इथे सेव्ह केलं जातं आणि आम्ही इथलंच पाणी पिण्यासाठी नेतो. धरण खूप हा इतर गोष्टीला पण वापरू शकतो, पण पिण्यासाठी आम्ही इथे येतो कारण धरण खूप लांब आहे.
अरे या गल्लीतून गेला असतो ना आपण. रान.
आठ दिवस ना
हम्म.
पैसे घेऊन आलाय तो. ते हातात पण जेवण खाऊन
उघड बंद करू का? आणि मग असं कर.
नाही, तीच करते. मी ते मेला नसतो ना आमच्या इथे डिसेंबरमध्ये, तिथून आलो.
मारू.
शांत बस, शांत. हे आमच्या ना जुवाठी गावातलं नवीनच मंदिर केलेलं आहे, छान असं श्रीकृष्णाचं. पहिले इथे जुनंच मंदिर होतं, पण आता याची नवीन स्थापना केलेली आहे. आणि बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे हसरी.
शांत.